नमस्कार, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी चहासोबत खाण्यासाठी किंवा मधल्या वेळेतील भुकेसाठी चटपटीत असा एक नाश्त्याचा प्रकार बघत आहोत. तो म्हणजे गव्हाच्या पिठापासून चटपटीत आणि खुसखुशीत अशी मसाला पापडी कशी बनवायची ते बघणार आहोत. बनवायलाही अगदी सोपी आहे आणि घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यातच बनवून तयार होते. एकदा याला बनवून ठेवल्यानंतर तुम्ही 2 ते 3 महिने याला आरामात स्टोअर करून एन्जॉय करू शकता. चला तर मग रेसिपी सोपी आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही रुचिकाज रेसिपीज या चॅनलवरती नवीन असाल तर रुचिकाज रेसिपीजला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी घरातील एका वाटीच्या मापाने बरोबर 1 वाटी गव्हाचं पीठ एका ताटामध्ये घेतलेलं आहे. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीच्या किंवा मेजरिंग कपच्या मापाने 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता बरोबर त्याच वाटीने मी यामध्ये अर्धा वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर मसाला पापडी बनवण्यासाठी रवा आपल्याला अगदी बारीक घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही त्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला मसाला पापडीसाठी रवा हा बारीकच वापरायचा आहे. तर आता आपण यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. तर सर्वात अगोदर मसाला पापडीला छान रंग येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये ॲड केलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा भाजून बारीक केलेली जिरेपूड आणि अर्धा चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड यामध्ये ॲड करायची आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स ॲड केलेले आहे. चिली फ्लेक्स ॲड करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता किंवा याला स्किप देखील करू शकता. आता त्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा कुटलेली बडीशेप ॲड केलेली आहे. बडीशेप यामध्ये ॲड करत असताना शक्यतो तिला थोडंसं कुटून घ्यायचं किंवा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की आपल्याला मसाला पापडी बनवायला अगदी सोपं जाईल. आता त्यानंतर 1 चमचा ओवा आपण हातावरती क्रश करून यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये छोटा 1 चमचा आमचूर पावडर ॲड करायची आहे. यामुळे काय होईल की आपली जी मसाला पापडी आहे ती छान अशी चटपटीत लागेल. आता त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे सर्व मसाले आहेत ते गव्हाच्या पिठामध्ये एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण या गव्हाच्या पिठामध्ये काही मसाले ॲड करून घेतलेले आहेत, पण ही मसाला पापडी अजून छान अशी चटपटीत होण्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी काही टिप्स देणार आहे. चला तर मग त्यासाठी तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघत राहा. आता आपण यामध्ये 2 चमचे तेलाचं मोहन ॲड करून घेतलेलं आहे. तर तेलाचं मोहन ॲड करून झालं की आपल्याला हे जे तेल आहे हे या गव्हाच्या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे.
तेल हे गव्हाच्या पिठाच्या प्रत्येक कणापर्यंत लागलं गेलं पाहिजे, म्हणजे काय होईल की आपली जी मसाला पापडी आहे ती सगळीकडून एकसारखी अशी खुसखुशीत होईल. चला तर मग आपण हे जे तेल आहे ते या गव्हाच्या पिठाला व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता याचा अशा प्रकारे एक गोळा बनला पाहिजे. अशा प्रकारे गोळा बनला की समजायचं की आपण जे तेल यामध्ये ॲड केलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. जर तुमचा असा गोळा बनत नसेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला एक घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर मसाला पापडीसाठी आपण ज्यावेळेस हे गव्हाचं पीठ भिजून घेणार आहोत तर ते अगदी घट्ट भिजवायचं आहे. जेवढं आपण पीठ घट्ट भिजून घेऊ ना तर तेवढी आपली मसाला पापडी छान अशी खुसखुशीत बनते आणि त्याचबरोबर जास्त दिवस टिकायला सुद्धा मदत होते. त्यामुळे आपल्याला हा जो गव्हाच्या पिठाचा गोळा आहे तो अगदी घट्टसर मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी अगदी घट्ट असा या गव्हाच्या पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. आता आपण याला एकदम व्यवस्थित असं मऊ करून घेऊया. आता त्यानंतर काय करायचं की आपण हा गव्हाच्या पिठाचा गोळा मळून घेतला की त्यावरती आपल्याला एक झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि याला 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित असं भिजून द्यायचं आहे. कारण आपण यामध्ये रवा वापरलेला आहे तर 10 ते 15 मिनिटं हे पीठ व्यवस्थित भिजलं ना तर रवा छान असा फुलून येईल. तर बघा 10 ते 15 मिनिटं आपण हे पीठ भिजून घेतलेलं आहे आणि आपलं हे पीठ पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर आता आपण याला एकदा व्यवस्थित मऊ करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी या ठिकाणी एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये आपल्याला हा जो गव्हाच्या पिठाचा गोळा आहे याला छान असं 2 ते 3 मिनिटं मऊ करून घ्यायचं आहे. तुम्ही या गव्हाच्या पिठाच्या गोळ्याला जेवढं मऊ करून घेशाल ना तेवढी तुमची मसाला पापडी छान अशी खुसखुशीत बनून तयार होईल. तर आता आपण याला 2 ते 3 मिनिटं छान असं मऊ करून घेऊया. तर 2 ते 3 मिनिटं आपण याला छान मऊ करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण चपातीसाठी जेवढा उंडा घेतो ना त्यापेक्षा थोडासा छोटा उंडा आपल्याला याचा घ्यायचा आहे. आता आपल्याला या उंड्याची एक चपाती लाटून घ्यायची आहे. तर याची चपाती लाटत असताना आपल्याला याला अजिबात पीठ लावायचं नाही. तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही याला थोडंसं तेल लावून याला लाटून घ्यायचं आहे. आपण जी रेग्युलर चपाती लाटतो ना तर त्या चपातीपेक्षा आपल्याला ही जी चपाती आहे ती एकदम पातळ लाटून घ्यायची आहे. मसाला पापडीसाठीची चपाती तुम्ही जेवढी पातळ लाटून घेशाल तेवढी तुमची मसाला पापडी छान अशी खुसखुशीत तयार होईल आणि त्याचबरोबर संपेपर्यंत तशीच खुसखुशीत राहील. तर आता आपण या उंड्याची एक पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे. चपातीच्या कडांना थोड्याशा चिरा गेलेल्या दिसत असतील. आपण पीठ घट्ट मळून घेतलेलं आहे त्यामुळे या चपातीच्या कडांना थोड्याशा चिरा गेलेल्या आहेत, त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. त्यानंतर एक आपल्याला काठी चमचा घ्यायचा आहे आणि त्याने थोड्या थोड्या अंतरावरती असे होल करून घ्यायचे आहे. असे केल्याने काय होतं की ज्यावेळेस आपण ही मसाला पापडी तळायला सोडतो तर त्यावेळेस ती तेलामध्ये फुगत नाही आणि त्याचबरोबर छान अशी खुसखुशीत बनून तयार होते. तर बघा आपण या चपातीवरती थोड्या थोड्या अंतरावरती काठी चमच्याने असे होल करून घेतलेले आहेत.
तर आता आपल्याला याच्या पापड्या कट करून घ्यायच्या आहे. तर पापड्या कट करण्यासाठी मी या ठिकाणी ग्लास घेतलेला आहे. तुम्ही ग्लासऐवजी वाटी घेऊ शकता किंवा तुमच्याकडे कटर असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. तर आता आपण या ग्लासने अशा प्रकारे पूर्ण चपातीच्या जेवढ्या पापड्या कट होतील तेवढ्या आपण करून घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी आपण ग्लासने या पूर्ण चपातीवरती पापड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे पापड्या बनवण्याऐवजी तुम्ही याला एक एक करून सुद्धा बनवून घेऊ शकता. पण असं केल्याने काय होतं की आपला वेळ सुद्धा वाचतो आणि एकसारख्या आकाराच्या पापड्या बनवून तयार होतात. तर तुम्ही बघू शकता, एकदम पातळ अशी आपण ही मसाला पापडी बनवून घेतलेली आहे. आता बाकीच्या उरलेल्या सर्व पिठाच्या मी अशाच प्रकारे सर्व पापड्या बनवून घेतलेल्या आहेत. आता सर्व पापड्या बनवून झाल्या की त्यानंतर आपल्याला यांना तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. मसाला पापडीसाठी तेल आपल्याला मध्यमच गरम पाहिजे आहे. तर बघा, आपण यामध्ये एक छोटासा गोळा टाकून बघितलेला आहे आणि या गोळ्याला अगदी हलकेसे बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपलं जे तेल आहे ते मध्यम गरम झालेलं आहे. अगदी कडकडीत तेल गरम असलं आणि आपण मसाला पापड्या तळायला सोडल्या तर त्या लगेच लाल होतात आणि व्यवस्थित अशा खुसखुशीत बनत नाही. त्यामुळे मसाला पापडीसाठी तेल आपल्याला मध्यमच गरम पाहिजे आहे. तर आता आपण यामध्ये 5 ते 6 मसाला पापड्या एका वेळेस कढाईमध्ये तळायला सोडणार आहोत. तर आता आपण यांना 3 ते 4 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवरती छान असं खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर आता आपण यांना दोन्हीही साईडने छान असं खुसखुशीत होईपर्यंत तळून घेऊया. तर यांना आपण लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घेतलं तर या छान अशा खुसखुशीत बनतात आणि संपेपर्यंत तशाच खुसखुशीत राहतात. त्यामुळे आपल्याला यांना 3 ते 4 मिनिटं छान असं लो टू मीडियम फ्लेमवरती खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर मसाला पापड्या आपण या ठिकाणी 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवरती तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता यांना छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण यांना लगेचच तेलातून काढून घेणार आहोत. यांना आपल्याला यापेक्षा अजून डार्क रंगावरती अजिबात तळायचं नाही, नाहीतर ज्यावेळेस ह्या मसाला पापड्या थंड होतात तर त्यांचा रंग यापेक्षा सुद्धा अगदी डार्क होतो. तर बघा, या ठिकाणी अगदी हलक्याशा सोनेरी रंगावरती आपण या पापड्या छान अशा तळून घेतलेल्या आहेत आणि छान अशा खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहेत. अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या सर्व पापड्या तळून घेऊया. तर अशाच प्रकारे मी बाकीच्या सर्व मसाला पापड्या लो टू मीडियम फ्लेमवरती छान अशा खुसखुशीत होईपर्यंत तळून घेतलेल्या आहे. तर आता या मसाला पापड्या अजून जास्त चटपटीत होण्यासाठी मी यावरून थोडासा चाट मसाला टाकून घेणार आहे. त्याचबरोबर अगदी थोडासा मॅगी मसाला सुद्धा यावरून आपल्याला टाकायचा आहे. तुम्हाला यापैकी कुठलाही मसाला आवडत नसेल तर तो तुम्ही या ठिकाणी स्किप देखील करू शकता.
त्याचबरोबर मी यावरून थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकून घेणार आहे. तुम्ही या मसाला पापड्या लहान मुलांना खायला देणार असाल तर तुम्ही लाल तिखट स्किप देखील करू शकता. आता सर्वात शेवटी आपल्याला यावरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. चला तर मग या ठिकाणी आपल्या छान अशा चटपटीत खुसखुशीत मसाला पापड्या बनवून तयार आहे. अशी मसाला पापडी खाल्ल्यानंतर तुम्ही यापुढे पाणीपुरी, रगडा चाट हे सगळं विसरून जाल, एवढी छान ही मसाला पापडी चवीला लागते. बघा तुम्ही या ठिकाणी अगदी छान अशी खुसखुशीत मसाला पापडी बनलेली आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने ही मसाला पापडी एकदा नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.